तर नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आजचा ब्लॉग विशेष म्हणजे आज आहे रविवार, ते पण पौष महिन्यातला. त्यामुळे मी तुम्हाला दाखवू का आता. हे बघा, आपण केली होती सूर्यदेवाची म्हणजे नारायणाची पूजा मित्रांनो. आणि आपल्या ताईची तब्येत बी बरोबर नाही आज, तिच्याकडे बी स्वयंपाक करायचा आहे आणि आज आपल्याला उपवास आहे, त्याच्यामुळे शाबू पण करायचा आहे. तर गाईज आता आपण करायला घेतला आहे शाबू. आणि पहिले आपण थांबा तुम्हाला दाखवते मी. तर तुम्ही बघू शकता तिथं आपले आलू तळत आहेत तेलामध्ये. आणि ह्या मिरच्या मी कूट करून टाकला होता. आता त्या हिरवा कलर आलाय, हे मला माहीत नाही कसं काय आलाय, देवाचा असन जाऊ द्या. आणि हे शाबू भिजू घातलाय, शेंगदाण्याचा कूट. चला आपण आता करू, तुम्हाला दाखवते मी कसं करतात. आणि हे बघा, मध्ये मध्ये मला शिवम सारखं सारखं बेजार करू लागला. त्याला म्हणू लागले यार मला करू दे करू दे, पण नाही, नुसतं मला असं डिस्टर्ब करते सगळेजण, माहिती आहे का. आणि हे शौर्य बघा, आता त्याला आपली लक्ष्मी झाली तर त्याला वाटतंय कायच आहे की त्याचंच वासरू वाटतंय. ते बघा कसं त्याच्या संग खेळत आहे. <laughs> ती त्याला वडीत नेते आणि ते पण तिला वडीत नेते. त्या दोघांचं दिवसभर तेच चालत आहे बघा. तर गाईज तुम्ही इथं बघू शकता तीन बैल, सॉरी दोन बैल आणि एक गाय एका फ्रेममध्येच. आमच्या घरी माणसापेक्षा जास्त जनावर आहेत मित्रांनो, खरंच. तर मित्रांनो चला आता आपण जाऊ शेतात. वित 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 एवढा मोठी कॅटली डबा घेऊन. गाईज मी या घरची राणी, माझ्या राजाला शोभते, सांगेल का मज कोणी सुख असले कोणा रावते. पण मित्रांनो मला आपुलकीचं नातं कोणाशी जोडण्यात मजा येत नाही खरंच. तर गाईज तुम्ही इथं बघू शकता बघा, आमच्या शेतात लावलेला आहे इकडं ऊस. हे बघा मित्रांनो, पूर्ण आता ऊस म्हणजे तोडला होता ना, आता गेलता आपला, ते ऊस परत उगवला आहे. आणि हे आपली खुरपणी चालू होती त्याला, म्हणजे आपण खुरपणी गेलो. हे बघा तिथ आणि तिथं ताईचं शेत आहे गाईज माझ्या. आणि तुम्हाला दाखवू का, इकडं आपण लावली होती गवार, गवार पण दाखवते, थांबा एक मिनिट. ही बघा मित्रांनो, आपण इथं लावलेली गवार आहे इथं, म्हणजे आपण नाही लावली, घरच्यांनी लावली आहे. आणि तिकडं बापू आपल्याला ते कंड्या कट करून देऊ लागले. आणि दुपारच्या पाण्यात मस्त आम्ही शेतात जेवण केले. शेतातलं जेवण राहील, शेतातच जेवण असते. आणि शिव मालकाने आपल्याला हे बघा लिंबू पाणी करून दिलेलं आहे. मास्टर शेफ आपण सोबतच घेऊन फिरतो, काय चिल्लर समजतात का मला? हां, नाद करते का
मित्रांनो. दुःखात चेहरे घेऊन आपण चाललो शेताच्या दिशेने. आणि हे बघा, असं जवळ कॅमेरा घेतला ना तर कॅमेरा चालला नाही, लांब घेतला तर वॉइस येण्यात चाललाय. काय यार, माझ्या सगळी गरिबीच आहे. हे बघा तर रान, त्या रानात जायचं आपल्याला कंडरायचायला.
चला मग माझ्यासोबत. आणि आपले गरिबीचे दिवस लवकरच जावं अशी अपेक्षा करते मी, तुमच्याकडूनच करू शकते गाईज. आणि हे बंधन बघा, बंधन हे असंच घेऊन मला एक दिवस लग्नात गेलता, आज रानात चाललाय. मित्रांनो सकाळपासून आपण इथं याचायला होतं, ते हे बघा तिथून इथं आणले आपण. हे कंडराईची तिची ढिग केले तर आणि तिथं ठेवले तर. तर हे बघा एक शौर्य दाखवू लागले आपल्याला काळे हात झालेले. आणि मग मला आईची एवढी आठवण येऊ लागली, मग मी जोरात जोरात आठवू लागले, आई बघ गं मी किती काम करते इथं, तर तिथं घरी काय करत नसले तरी मला इथं लई काम करावं लागतंय. <sighs> बस झालं, बस आता, बस बस झालं, डबल बस झालं <laughs> असं म्हणत म्हणतच मित्रांनो आम्ही संपवलं. आणि ते बघा तिकडे जे आहे का हे हे पांढरं पांढरं हे आहे मित्रांनो आमच्या गावचं मंदिर. आणि तिथून खाली गेलं की गाव लागतंय आमचं. आणि हे जे आहे का टावर, इथं आहे आडगाव फाटा. इथं जर तुम्ही कधी आलात, आणि ते बघा ते आपलं घर तिथं, इथं जर तुम्ही कधी आलात तर मग कधी पण आपल्या घरी यायचं बरं का, तसं काय नाही. तर गाईज बघा आपण झुलफे आवरीत आवरीत एकदम भिकाऱ्याचा अवतार घेतला होता आज. आणि सकाळचा बघा, दुपारचा बघा सॉरी, सूर्य कसा चमकत होता. तर मित्रांनो आता कंडरायचून खूप आपण बोर झाले, हात काळे केले. तर मग आता आहे पाच मिनिटाच्या ब्रेकची बारी. तर आता आपण काय करू, आपल्याला दिसले आहेत नारळ आपल्या शेतातले जे की आलेले आहेत. तर चला माझ्यासोबत आज आपण पिऊ नारळ पाणी मस्तपैकी. त्याच्या आधी मित्रांनो हे बघा आपल्या शेतात लावला होता ना आपण गहू, ते कसला आलाय बघा, नंबर एक आलाय का नाही, नंबर एक विषय आहे का हे आपल्या शेतातला. शेत म्हणलं की काय वावर आहे तर पावर आहे सीन गाईज. आम्ही चलू लागलो ढेकळ्यावरून, कारण की खालून गेले की बापू ओरडू लागले दांडातून चलू नका म्हणून. एक नाही का माणसामागं.
तर गाईज तुम्ही.
तर बघू शकतात नारळासोबतच आपल्या आंब्याला पण आता मोहर फुटायला लागलाय हळूहळू. आता लवकरच आपल्याला आंबे पण येतील खायला. आणि केळी पण तुम्ही इथं बघा, मी आधी पण ब्लॉगमध्ये दाखवली होती, आता ही पण बघू शकता तुम्ही. वरून काढायचे ते नारळ खालपर्यंत. आणि हे बघा इकडनं आलती बाजरी आणि इकडनं आलते गहू. तर काय फरक आहे मला सांगा बरं कमेंटमध्ये. हे आपण लावलेच आहेत. आणि हे बघा आम्ही काय करू लागलो माहिती आहे का, जुगाड करू लागलो. एवढ्या उंच तर हात पोहोचत नाही आपला, शक्यच नाही ना, त्याच्यामुळं मालकानं जुगाड केलता. तुम्ही बघू शकता इथं नारळ पण पाडलं होतं त्यांनी, आणि ते दोन याचे झालते आणि तसंच फुटलं होतं. मग ते ना मला पाजवलं आणि आम्ही पिऊ लागलो. <laughs> मज्जा येऊ लागली. शौर्याला पण दिलं तर बघा, त्याला पिताच येईना गेलं, त्याला म्हणलं मग तूच पिऊन टाक, मग त्यानं पिऊन टाकलं. आणि मग आपण काय केलं, ताईला आणि बापूला घेतलं ते नारळ पाणी आणि गेलोत मग ताई बापूकडं.
तर मित्रांनो आपण इथं बसलो होतो, तर तुम्ही इथं बघू शकतात माझ्या इथं हातात एक आहे, हे एक, हां, आणि हे दोन, आणि याच्याकडे एक तीन, आणि त्यांच्याकडे एक चार, असे चौघाले चार नारळ घेऊन आम्ही बघा तिकडे जायलो. तितके शौर्य पडला, उचलायचं सोडून मला त्याला हसूच येऊ लागलं. पडलंच एवढं भारी होतं तर काय सांगा तुम्हाला, घसरून देऊन घसरता घसरता पडला.
चला माझ्यासोबत.
मग आपल्या मालकाने ते नारळ ते कत्ती असते त्यांना कापलं आणि एका डब्यात काढून दिलं त्यांना. ते पण खुश, म्हणजे त्यांनाच नाही तर सगळ्यांनाच दिलं. आणि ह्या बघा कशा सहा वाट्या तयार झाल्या आपल्याला जेवणासाठी रानात. तर आता आपण काय करू, चला आता आपण जाऊ घराकडं, कारण की आपण घरचं पण सगळं काम करून शेतात आलोत. शेतातलं काम केलं, आता घरी जाऊन डबल मला काम करायचे. आणि इकडं लावला होता गजरा. लय काम लावायलेत काय सांगावं, पण आम्हाला जे रस्ते सोपे आहेत का तिथंच तर जावं वाटत आहे ना, अवघड रस्ते मुद्दाम निवडा वाटतात मुद्दाम. काय नाही, लहानपणापासून सवय आम्हाला. लोक आम्हाला असं बोलायचे करत नाही करत नाही, आम्हाला बोलून नाही, आता डायरेक्ट करूनच दाखवायचं. काय तर ब्लॉगमध्येच बघा म्हणायचं डायरेक्ट. आता आमचं आता नाव नाही, आता फक्त आमचं कामच बोललं काय तर बस विषय संपला. असं दाखवायचं लोकांना काय टॅलेंट आहे आमच्यात, काय काय करू शकतो आम्ही. तसं मित्रांनो घरून आपल्याला काय फोर्स वगैरे काय नाही, कर कर म्हणून मुद्दाम करायचं, मुद्दाम दाखवायचं आहे आम्हाला कोणाला ते काय काय करू शकतो. तर मालक बघा काय काढायला.
हो हो, माझ्यासाठी धन्यवाद धन्यवाद.
तर गाई चला आता आपण जाऊ फुलाच्या नर्सरीत, पांढऱ्या गुलाबाचं फुल आणायचं मित्रांनो. तर आपण इकडं आलोत बघा मित्रांनो रोडवर. इथं आहे आपली नर्सरी, आपली नाही म्हणजे लोकांची, लोक बी नाही ते आपलेच पाहुणे येतं. ही बघा मध्ये जाऊन आता पटकन आणू. चला मी दाखवते तुम्हाला शौर्यसोबत. इतके भारी फुलं होते ना, मध्ये पण एवढे भारी भारी फुलं आहेत, बापरे. मी तर फर्स्ट टाइम त्यांच्या नर्सरीमध्ये गेलते. हे बघा पूर्ण याला घोसाची घोसच येतं. आणि ही बघा ही गोबी आणि हे काही शोचे फुलं होते, परत मिरच्या हे खूप लावले होते असे भरपूर. पुन्हा मग हे सगळं करून आपण ताईकडे गेलो, ताईनं के लावलं आपल्याला स्वयंपाकाला, स्वयंपाकाला तर लावलंच लावलं. एक ॲट अ टाईम एकदाच मी बघा तुम्हाला दाखवू का, हे बघा गाजरचा हलवा, इकडं भाकरी आणि परत इकडं मेथीची भाजी, तीन तीन एकदाच करायला माहिती आहे का. सासूपेक्षा जास्त डेंजर मी ताईच आहे असं वाटतंय. पुन्हा ताईची लेकरं बी सांभाळावं लागतात, सगळे कामं करावं लागतात मलाच.
पुन्हा मग आपण आज पौष महिना होता, त्याच्यामुळे सगळ्या बायाच्या घरी जाऊन चहा पिला आणि नंतर शेकोटी केली ती आमच्या दाजीनं. मग शेकोटीला शेकत बसलोत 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 आणि नंतर गेलोत आपापल्या घरी. तर चला मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. भेटू आता उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय. आणि उद्या मी ब्लॉग टाकते मित्रांनो, रोज टाकते आजपासून. तर भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये.